रामकृष्ण हरिमाऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे मनपूर्वक. आणि आजचा विषय आहे बावीस तेवीस तारखेला आमच्या गावाकडे जे नाटक आहे त्या नाटकाचं नाव आहे पुढारी दोन आणि खुनी कोण. पुढारी दोन आणि खुनी कोण या नाटकातली खतरनाक भूमिका निभावणारे आमचे लाडके आबा, त्यांची भूमिका आहे भुजंगराव. भुजंगराव ही खरंच खतरनाक भूमिका आहे बरं का. नाटकातली सगळ्यात खतरनाक भूमिका म्हणजे भुजंगराव. आणि त्यांच्या जोडीला त्यांचा मुलगा म्हणून काम करणारे पोपट, फौजदार ढेरे, आबूराव बाळूभाऊ, बाबूराव सॉरी बाबूराव बाळूभाऊ आबूराव आहेत रामभाऊ. अशा रीतीनं पात्रांची मी ओळख सांगितलं मित्रांनो. जर तुम्हाला वेळ मिळाला तर या आठवणीने नक्की या आमच्या गावचं मस्तपैकी नाटक पाहण्यासाठी. सर्व आमचे जुने कलाकार आहेत याच्यामध्ये सहभागी होणारे पूर्णपणे सर्व आमच्या गावाचे गाव गावाकडचे पूर्ण सगळे जुने कलाकार आहेत. जर तुम्हाला हा जर नाटक बघायचा असला तर तुम्ही येऊ शकता मित्रांनो. आणि असं खूप आणि सुंदर असं नाटक होणार आहे. यासाठी कराडवरून एक नटी मागवलेली आहे, तिचं नाव मला माहिती नाही, पण सुंदर असं नाटक बघण्यासारखं कौटुंबिक नाटक आहे पुढारी कोण. आठवणी तुम्ही मित्रांनो पाहिलं आहे आमचा गावचं हे नाटक खूप असं सुंदर होणार आहे. आता फक्त चार दिवस राहिले आहेत. चार दिवसाने आमच्या सिद्धेश्वर देवालयाची आतुरतेने यात्रेची आम्ही खूप वाट पाहतोय आमच्या सिद्धेश्वराची. आणि पाच पाल कुचकुचल्या याचा अर्थ सत्य परिस्थिती आहे. आम्हाला खूप आतुरता लागल्या केव्हा यात्रा चालू होते आमची आणि केव्हा आम्ही हा नाटक पाहतोय. या नाटकाची खूप खूप आम्हाला आशा लागून राहिली आहे मनात. आणि असं वाटतंय की नाटक बघितल्याशिवाय आम्हाला चैन पडणार नाही. या नाटकाचे भूमिका खूप खूप चांगल्या आहेत. या पाहण्यासाठी तुम्हाला जर आवड असली तर तुम्ही नाटकाची आवड असली तर तुम्ही आठवण नक्की मित्रांनो या आणि आमच्या गावचं नाटक पहा. तुम्हाला खूप एन्जॉयमेंट होणार आहे नाटकामुळे. आणि नाटकातले कलाकारही सुद्धा एकदम मस्त आणि सुटेबल आहेत. आणि पोपटरावचं ज्यांनी काम केले आता माझा परममित्र संतोष सूर्यवंशी, याच्या अगोदर आम्ही आम्ही दोघा दोघांनी बऱ्याच नाटकात काम केले. पण आता हे यूट्यूब चॅनल असल्यामुळे मी नाटक मला सकट म्हणत होते नाटकात काम कर हवालदारचं म्हणून, पण मी म्हटलं मला जमणार नाही, माझ्याकडे एवढा वेळ नाही, मग माझा चॅनल कसा चालणार? मी जर तुमच्यापाशी गुंतलो तर मग माझं चॅनल चालवणार कोण? नाटकाचं थोडाफार शूट करायला पाहिजे ना आपल्याला. म्हणून यासाठी मी नाटकात न भाग घेता मी स्वतः शूट करणार आणि दुसऱ्या दिवशी तो नाटक यूट्यूबवर टाकणार आहे मित्रांनो.
अ, जर जमलं तर एखाद्या वेळेस ऑनलाईन दाखवू शकतो, नेट नेट जर जास्त असलं तर. आणि जर नाही जमलं तर मी छोटे छोटे शॉर्ट घेऊन त्यांना शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकून दाखवू शकतो तुम्हाला मित्रांनो. अ, खूप असं छान नाटक होणार आहे आणि त्याच्यातलं कलाकारही खूप सुंदर आणि छान आहेत. तुम्ही त्यांची ॲक्शन बघितलं तर तुम्ही भारावून जाणार की स्वतः आपण असल्यागतच तुम्हाला जाणवणार आहे. त्यांचे कलाकार बघून स्वतः आपली त्यांची कला पाहिल्यानंतर तुम्हाला स्वतः असं वाटेल की आपण सुद्धा ह्या नाटकात अभिनय करावा असावं, अशी आपली पण इच्छा होणार आहे मित्रांनो. यासाठी अ, नक्की पहा पुढारी दोन खुनी कोण. खूप असा सुंदर असा नाटक होणार आहे मित्रांनो. याचा उपभोग घ्या तुम्ही. अ, खेळण्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस तारखेला हा नाटक होणार आहे मित्रांनो. तुम्ही याचा उपभोग हा तुम्हाला मित्रांनो शॉर्टमध्ये दाखवणार आहे, याचा उपभोग घ्या मित्रांनो. अ, चला, या व्हिडिओमध्ये जर माझ्याकडनं काय जर चुकीचा एखादा शब्द गेला असला तर माझा मला परत करा मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय हरी.
मराठी मराठी मराठी.